कर्माची परतफेड. जे पेराल तेच उगवणार आहे. चांगल्या कर्माचे फळ नेहमी चांगलेच असते. म्हणून नेहमी चांगली कर्म करण्याकडे आपला कल जास्तीत जास्त असला पाहिजे, हे सांगणारी एक छोटीशी कथा. एक स्त्री आपल्या आलिशान कारने हायवेवरून शहराकडे जात असते. अचानक तिची कार मध्येच बंद पडते. आकाश ढगांनी भरून आलेले असते. लगेच धो धो पाऊस पडतो. तिला गाडी दुरुस्त करण्याची काहीच माहिती नसते. ती इकडे तिकडे मदतीसाठी कुणी आहे का ते पाहते. तिला कोणीच दिसत नाही. मदतीसाठी इतर गाड्यांना हात दाखवते, पण कुणीही गाडी चालक थांबत नाही. बराच वेळ जातो. आता मात्र तिच्या डोळ्यात काळजीने पाण्याच्या धारा लागतात. तेवढ्यात तुकाराम नावाचा माणूस तिच्याजवळ येतो. त्याला पाहून ती प्रथम घाबरते, पण तुकाराम म्हणतो, घाबरू नका ताई, मी प्रयत्न करून पाहतो आणि गाडी दुरुस्तीच्या कामाकडे वळतो. थोडा वेळ प्रयत्न केल्यानंतर त्या स्त्रीची कार सुरू होते. ती स्त्री तुकारामला खूप खूप धन्यवाद देते आणि तुकारामला म्हणते, तुम्ही माझी खूप मोठी अडचण सोडवली, त्या बदल्यात मी तुम्हाला काही रुपये देऊ सांगा. तेव्हा तुकाराम म्हणतो, काही नको, हे माझं काम नव्हतं, मी तर तुम्हाला मदत केली. मलाही एका माणसानं मदत केली होती आणि त्याचा काही मोबदला त्यांनी घेतला नाही. आपणही इतरांना अशीच मदत करा असे मला सांगितलेले आणि मीही आपणास मदत केली, तुम्हीही अशीच मदत करा, हाच माझा मोबदला समजा. हे ऐकून त्या स्त्रीला खूप छान वाटले आणि तिने हसत मीही अशीच मदत करेन असे म्हणत तिथून निरोप घेऊन निघून गेली. खूप वेळ प्रवास व थकव्यामुळे तिला भूक लागली होती. तिनं रेस्टॉरंटजवळ जेवणासाठी कार थांबवली आणि रेस्टॉरंटमध्ये जाऊन जेवणाची ऑर्डर दिली. जेवण टेबलावरती येण्यास थोडा वेळ लागणार होता. ती स्त्री जरा रिलॅक्स झाली होती व सहजच रेस्टॉरंटमधील शोपीस, सुंदर टेबल आणि स्वच्छतेकडे उत्साहाने व हसतमुखाने सेवा देणाऱ्या वेटरकडे पाहू लागली. तेवढ्यात तिचे लक्ष सेवा देणाऱ्या एका उत्साही लेडी वेटरकडे गेलं. ती हसतमुखानं त्या स्त्रीला सेवा देत होती. ती वेटर सात महिन्यांची गरोदर होती हे त्या स्त्रीनं घेरलं व लगेच तिच्या मनात विचार आला, आपण हिला मदत करायला हवी. हिला सध्या पैशांची खूप गरज असणार, म्हणून ती गरोदर असतानाही काम करत आहे. तिनं तिच्या पर्समधनं काही नोटा आणि एक चिठ्ठी लिहून पॉकेटमध्ये ठेवली.
जेवण झाल्यानंतर टीप म्हणून एक पॉकेट त्या स्त्रीनं त्या वेटरच्या हातात दिलं. काउंटरला तिनं बिल दिलं व पॉकेट उघडून पाहिलं तर त्यात एक चिठ्ठी व काही नोटा होत्या. तिने चिठ्ठी वाचली तर त्यात लिहिलं होतं, तू खूप उत्साही आहेस आणि गरोदर असूनही ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देते. तुला खरं तर आराम करायला हवा, पण तुला पैशांची खूप गरज असल्यामुळे तू काम करत आहेस. मलाही अशीच एका माणसानं मदत केली म्हणून मी तुला मदत करत आहे. तूही अशीच मदत कर. मदतीची ही साखळी तोडू नकोस. तिनं त्या पॉकेटमधील नोटा मोजल्या तर त्यात चक्क वीस हजार रुपये निघाले. एवढी मोठी रक्कम पाहून तिच्या डोळ्यात पाणी आले. तिने मनोमन त्या मदत करणाऱ्या स्त्रीला धन्यवाद दिले. तिची कामाची शिफ्ट संपल्यानंतर ती घरी गेली. घरी तिचा नवरा नेहमीसारखा चिंतातूर होऊन काळजी करत होता. ती नवऱ्याजवळ गेली आणि म्हणाली, आता माझ्या डिलिव्हरीची काळजी नका करू. आज मला एका स्त्रीनं खूप मदत केली आहे. घडलेला प्रसंग तिनं त्याला सांगितला. दोघांनाही खूप आनंद झाला. तो काळजी करणारा नवरा दुसरा तिसरा कोणी नसून तो असतो तुकाराम. यालाच म्हणतात क्रिया तशी प्रतिक्रिया. नैसर्गिक न्यायतत्व असतेच. आपण जे इतरांना द्याल तेच आपल्याला परत मिळते. आपणच जर दुसऱ्याला दुःख दिले, त्रास दिला तर आपल्याला दुःख आणि त्रासच मिळणार. आपण जर दुसऱ्याला नेहमी मदत केली, सुख दिले, आनंद दिला तर आपल्यालाही आनंद आणि सुख मिळणार. आपल्याला ही नेहमीच इतरांकडून मदत मिळणार. कितीही संकटे जीवनात आली तरी मदतीला अगणित हात धावून येणार. म्हणूनच नेहमी दुसऱ्यांना सुख आणि आनंद देऊयात. आपल्यालाही तेच मिळेल जे आपण दुसऱ्याला देऊ. अर्थातच जे द्याल तेच परत मिळेल. तुम्ही जे उगवणार आहात तेच पेरलं जाणार आहे. म्हणून चांगले कर्म उगवा.